नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Satish GK Marathi या चॅनलवर।
योनीचे स्वच्छता ठेवण्यासाठी योग्य कपडे कोणते? उत्तर, सुतीचे सैल कपडे। ल्युकोरिया कायम असल्यास काय करावे? उत्तर, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा। ल्युकोरिया म्हणजे काय? उत्तर, पांढऱ्या स्रावाचे जास्त प्रमाण। योनीतील कोणते लक्षणे सामान्य नाहीत? उत्तर, खाज व खवखव। HPV विषाणू कोणत्या आजाराशी संबंधित आहे? उत्तर, गर्भाशय मुखाचा कर्क।